पण आता नोंदी मिळाल्यात, कुठल्या ना कुठल्या तरी भावाला आमच्या प्रमाणपत्र मिळायला लागले, म्हणजे आमच्या आयुष्याचं लेकरांचं आता कल्याण होऊ लागले किंवा आनंद आणि उत्साह समाजामध्ये, त्यामुळं प्रचंड मराठा समाजाचा एक झाला आहे की त्याच नोंदीच्या आधारावर 24 डिसेंबरला मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार आहे. त्यामुळं समाज प्रचंड खुश आहे, त्यामुळं मराठा प्रचंड एकजूट झाले. मराठी जिथं कार्यक्रम असेल तिथं प्रचंड संख्येने यायला लागले आणि जितका वेळ होईल रात्रंदिवस बसून राहायला लागले, कारण आमची प्रचंड मोठी आता एकजूट झाली. आणि हे प्रमाणपत्र द्यायला लागल्यापासून हा पहिलाच दौरा आहे राज्यातला.
दादा, आपण उद्यापासून राज्यव्यापी दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यासाठी जात आहात, तर या दौऱ्याबाबत थोडीशी प्रतिक्रिया.
दौरा गाठीभेटी घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी जातो. आता आम्हाला मराठा समाजाला आणखीन उत्साह आहे, आनंद आहे. हे नुसतं लढलो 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 काहीच मिळालं नाही समाजाला असं वाटत होतं समाजाला, पण आता नोंदी मिळाल्यात, कुठल्या ना कुठल्या तरी भावाला आमच्या प्रमाणपत्र मिळायला लागले, म्हणजे आमच्या आयुष्याचं लेकरांचं आता कल्याण होऊ लागले किंवा आनंद आणि उत्साह समाजामध्ये, त्यामुळं प्रचंड मराठा समाजाचा एक झाला आहे की त्याच नोंदीच्या आधारावर 24 डिसेंबरला मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार आहे. त्यामुळं समाज प्रचंड खुश आहे, त्यामुळं मराठा प्रचंड एकजूट झालेला आहे. आता सध्या जिथं जिथं कार्यक्रम आहे तिथं तिथं मराठा समाज प्रचंड संख्येने यायला लागला, तुफान गर्दी करायला लागलेत मराठी, कारण मराठी शेताकडे जायला तयार नाही, स्वतःचं काम करायलाही तयार नाहीत, कारण त्यांच्यासमोर आता लेकरांचं भविष्य दिसायला लागलं, आपल्या नातवाचं भविष्य दिसायला लागलं, आपला नातू मोठा होईल, आपला मुलगा मोठा होईल, आपली मुलगी मोठी होईल, हे डोळ्यासमोर आता स्वप्न आहे, ते स्वप्न आता त्यांना खरं होतंय असं वाटायला लागलं, कारण नोंदी सापडायला लागल्यात. त्यामुळे मराठ्यांना आता एकदम असं वाटायला की आपले पोरं आता 100% मोठे होणार आहेत. त्यामुळे हातातलं काम सोडून मराठी जिथं कार्यक्रम असेल तिथं प्रचंड संख्येने यायला लागले आणि जितका वेळ होईल रात्रंदिवस बसून राहायला लागले, कारण आमची प्रचंड मोठी आता एकजूट झाली. आणि हे प्रमाणपत्र द्यायला लागल्यापासून हा पहिलाच दौरा आहे राज्यातला, हा पहिलाच दौरा होतोय. त्यामुळं आशीर्वाद घ्यायला आणि गाठीभेटी घ्यायला उद्या सकाळपासून चाललोय महाराष्ट्रात.